उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची रिपरिप सुरू असून आज गुरुवारी सकाळी 6 वाजता भंडारदरा धरण निम्मे भरले आहे. भंडारदरा धरणात 24 तासात 282 दशलक्ष घनफूट पाण्याची नव्याने आवक झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 5421 दशलक्ष घनफुटावर म्हणजेच सुमारे 49.11 टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. नगर जिल्ह्याची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या 12 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. मात्र गेल्या 4 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पावसाची पुन्हा रिपरिप सुरू झाली आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक सुरूच आहे. वाकी धरण भरल्यामुळे खाली असलेल्या निळवंडे धरणातही 96 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा 3530 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. देवठाणच्या आढळा धरणातही 25 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली असून धरणाचा पाणीसाठा 882 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे देवठाणचे आढळा धरण आज गुरुवारी सकाळी 82% भरले आहे. एका दिवसात भंडारदऱ्यात 75 मिलीमीटर, घाटघरला 89 मिलीमीटर, पांजरेत 78 मिलीमीटर, रतनवाडीत 101 मिलीमीटर, वाकीत 49 मिलीमीटर, निळवंडेत 30 मिलीमीटर, आढळा परिसरात 0 मिलीमीटर तर अकोलेत 1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.